21,000ची कुस्ती लागेल. वाजवा टाळ्या. 21,000 पुढच्या वर्षी यांच्याकडून कुस्ती लावणार त्यांनी. 21,000 लाखाच्या द्राक्ष जातात त्या 21 लाखाच्या, त्यातलं 21,000 म्हणजे समुद्रातलं एखादं घागर काढण्यासारखं आहे. वाजवा की टाळ्या जोरात जरा. हो, एक मिनिट, एक मिनिट. हा, शेवटच्या कुस्तीला पण चंद्रकांत काळे वस्ताद राहत्या. चला चला, एक मिनिट. चंद्रकांत काळे वस्ताद डबल महाराष्ट्र चॅम्पियन.
आपल्या दोन कुठे लावल्या?
एक मिनिट. हा हा, एक मिनिट, ताकीद देतो दोघांना.
एक लावली.
थोडं थोडं सांगितलं. एक मिनिट. उजव्या हातामध्ये हा रोहित बनसोडे चामगावचा पोरगा आहे. सराव करतो मंगळवेढाला. मारुती बापू वाकडे महाराज चॅम्पियन त्यांचा पट्टा हा. जय मल्हार चाली मंगळवेढा. आणि डाव्या हातामध्ये धरा त्याला. हा सोहम भोसले मसले चौधरीचा पोरगा आहे. सराव करतो पाटकुला जय हनुमान तालीम. चंद्रकांत धोत्रे वस्ताचा पट्टा आहे. ही कुस्ती लागते रक्कम रुपये 5,000. चड्डी धरायची नाही. आणि कुस्ती बालाजी बिरू घुले द्राक्ष बागायतदार डेअरीचे चेअरमन यांच्यातर्फे 5,000. कुस्ती चालू करा. SP दूध डेअरी शबास आहे. वा, एकदा बजरंगबलीचा जयघोष होऊ द्या. बोल बजरंगबली की. नामापरी तत्व नाही रे अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको. नाम संकीर्तन साधन पर सोपे, जळतील पापे जन्मांतरेचे. बोल बजरंगबली की. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर संभाजी महाराज की. भारत माता की. वंदे. शाबास. अवघा तुंदुकला इंचगाव, अवघा चिरंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझा पिता, बहीण भाऊ चुलता कुस्ती माझी. कुस्तीला सर्वस्व अर्पण करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि पंच या कुस्तीला चंद्रकांत काळे वस्ताद, डबल महाराष्ट्र चॅम्पियन, सिकंदर शेख सारखं रत्न घडवला, महाराष्ट्र केसरी केला, रुस्तम हिंद केला. आणि आता रोहन पवार महाराष्ट्र चॅम्पियन आहे, लातूर केसरीचा मानकरी आहे. हा.
ए, नाही, नाही, सामान, सामान घ्या.
ए भोसले, एक मिनिट. चड्डी धरायची, चड्डी जर धरली तर तुला खाली बसवलं जाईल. वाजवा टाळ्या दोघांसाठी. वा, कुस्ती करायची.
हालात के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते, टूटते तारे आसमां से जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समुद्र में बड़े शौक से, समुद्र कभी दरिया में गिरा नहीं करते. ओ ओ वाह, चीनची भिंत आहे ती. हा, चीनची भिंत हलणार नाही, पण पुढचा सुद्धा कमी नाही. रोहित म्हणतात त्याला, बनसोडे जामगावचा पोरगा आहे. त्याचे वडील बाळासाहेब बनसोडे एका हजारात हात वरती करावं. वा, बाळासाहेब बनसोडे उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन आहे. हो, आतले लावायला लागला सोहम भोसले आणि बचाव करतो रोहित. चप्पल चित्ता धन्यवाद. हो, कुस्ती बघा. बाप रे बाप, टाळ्या पाहिजे की टाळ्या? आता टाळ्या आत घ्या, अंदर चलिए. रोकेगा नहीं और झुकेगा भी नहीं. हिम्मत है मर्दा तो मदद खुदा.
अवधी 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 सांगा लागला टायमिंगचा कुस्तीचा.
कुस्ती करा. हा हा, अहो अजून लावल्या लावल्या म्हणताय तुम्ही, काय अवघड आहे.
का
शेवटची कुस्ती असते, खट आणि काटा कुस्ती असते, दमाखसाची कुस्ती आहे.
5-10 मिनिटात उद्या.
आपल्याला वाटतंय कुस्ती लगेच झाली पाहिजे. कोंबडी सापडते का आपल्याला लवकर अंड बघायला? कोंबडी लवकर आपल्याला सापडत नाही. पैलवान पाडायचा आहे त्या हत्तीसारखा पुढचा मोर्चा.
रात्री अंडे घालून जातो कोंबडी ते.
हा, छत्रपती शिवाजी महाराजांना विजापूरमध्ये गेल्यानंतर आदिलशहाने विचारलं होतं, तुमच्याकडे आमच्यासारखे हत्ती आहेत का, उंट आहेत का, घोडे आहेत का? त्यावेळेस छत्रपती शिवाजीराजांनी सांगितलं, आमच्याकडे हत्ती नाही, पण हत्तीला लोळवणारी माणसं आमच्याकडे आहेत, हत्तीला लोळवणारी. आणि हो, कुस्ती आत घ्या, आत घ्या कुस्ती.
तू जागे,
हे सोड रे. रोहित आणि सोहम कुस्ती करा, समोरासमोर कुस्ती, समोरासमोर, बाहेर जायचं नाही.
तुम्ही कशाला
दोन वेळा सूचना, जर बाहेर गेला तर पुन्हा शिट डाऊन. बाहेर जर गेला तर तुला मध्ये आणून बसवला जाईल. काल बी असं झालं. कोण ओरडतं ते बारका? कोण आहे ते? बघा, कुस्ती बोलू नका बाहेरचे. आनंदापासून वंचित राहा, कान आणि डोळे उघडे ठेवा. हो हो, आपा बाबा दोन्ही हातात सापडते का? हो हो, मध्ये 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 मध्ये. हा, हे बाहेर नाही म्हणायचं, हे खेळत खेळत बाहेर गेली. वाजवा टाळ्या, टाळ्या वाजवा जरा. रामदेव बाबाचा आस्था चॅनल बघताय का नाही तुम्ही? आस्था चॅनल, टाळ्या वाजल्यानंतर आपल्याला एनर्जी मिळते.
पंच फिरता रहा. शबास आहे. हो, पोटात पट काढण्याचा प्रयत्न, पण सापडतोय कुठं? ते हत्तीचा पाय आहे. आता बसतोय का? शबास. हो, शांतता राखा. शांतता आणि स्तब्धता. इंचगावच्या कुस्तीचा मैदान. अनादी कालापासून आली कुस्तीची परंपरा. रामायण घ्या, महाभारत घ्या, कुराण घ्या, बायबल घ्या, जैन शास्त्र घ्या, बौद्ध शास्त्र घ्या. शाबास. हो, दुहेरी पट. एक पट सापडत नाही, दुहेरी पट काढले त्या रोहितना. आणि हो, एक चाक धरायला लागला. हलका काय खालचं 120 किलो वजन आहे, 120.
अवधी सांगाय त्याला टायमिंग.
हो.